नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आले होते इकडं कांदे झाकायला, पाऊस उतरला इकडून, फलटणकडून भरपूर, इकडं बारामतीकडून सगळीकडून चौकंडच पाऊस उतरला. पळत आलो. सकाळी पण झाकले होते पण दुपारी जरा थोडंसं ऊन पडल्यासारखं झालं. ऊन पडल्यासारखं झाल्यामुळं मग आम्ही परत उघडले आणि परत असं दयावर यायला लागलं, परत पळत आलो झाकायला. काय ह्या पावसाने तर खेळ लावलाय, काय कळेनाच माणसांचा, काय त्याचं कळ चाललंय तेच कळलं नाही. कारण माहिती आहे का, आता शहरातल्या माणसांना बसून खूप आनंद घेता येतोय पावसाचा, खूप भारी वाटतं पावसात भिजायला, पण त्याची खरी किंमत आम्हालाच माहिती आहे शेतकऱ्याला. कारण इथं आपल्या कष्टाची किंमत नाही, आपल्या मालाची क्वालिटी बघितली जाते मार्केटमध्ये. कारण त्याच्यामुळं ना खूप बेकार वाटते. आपण एवढं कष्ट केलं त्याचं जाऊ द्या, पण जे माल निघलाय त्याला तर नीटनेटका दर मिळावा. आधीच काय होतं त्याला तर काय भेटला नाही एवढ्या व्यवस्थित. जो आहे तो निघलाय त्याला तरी ठेवलाय, त्याला तरी भेटावा म्हणून काहीतरी एका आशेने ठेवलाय ना, असं वाटतं ना मग कधीतरी. जाऊ द्या, पण कसं माहिती आहे का, प्रत्येकाला वाटतं मी पावसाबद्दल बोलते, तुझ्या म्हणण्याने पाऊस येणार आहे का आणि तुझ्या म्हणण्याने राहणार आहे का, त्याला यायचं तेव्हा येणार आहे, हो त्याला यायचं तेव्हा येणार आहे. जाऊ द्या, तसं काही नाही आहे, जेवढा पडायचा तेवढा पडून घेऊ द्या, जाऊ द्या. काय राहील ते जाय, राहील ते राहील, जाईल ते जाईल, काय आपल्या नशिबात असेल ते राहील, राहिलेलं जाईल, है ना. नो टेन्शन, टेन्शन फ्री राहायचं आहे आपल्याला, एवढं काही काळजी करायची नाही आहे. जाऊ द्या, आपला आजचा दिवस नाही, आपला उद्याचा दिवस आपला येणार आहे असं म्हणून जगायचं. कारण कसं आहे, कधी ना कधी आपला पण दिवस येणार आहे आणि जेव्हा आपला दिवस येईल ना तेव्हा सगळ्यात सुखी आपण असेल शेतकरी. इथं झाडं बिडं सगळी पडले ते बघा आमच्या घराच्या कडने सुद्धा. ह्या पावसानं वाऱ्याने एवढं वारं सुटलं होतं. हे घरामागचं आमच्या हे तोडायचं आहे बरं का, हातग्याचं झाड आहे आणि ते मग पत्र्यावर वगैरे पडेल ते तोडायचे, ते राहिले तोडायचं. इथं आळू बघा किती छान फुटली पावसाने, आळू फुटली पण बाकीचं सगळं गेले. जाऊ द्या, तुमचं काय काय नुकसान झालं काय नक्की कमेंटमध्ये सांगा. का नव्हतं तुमचं काय नुकसान होण्यासारखं? नसेल बहुतेक कमेंट येतात म्हणल्यावर आम्हाला पाण्याची गरज आहे भरपूर, आमच्याकडं काहीच नाही म्हणल्यावर नसेल तुमच्याकडं काय. तर आमच्याकडं तसं भरपूर जणांनी काय काय भरपूर केलं होतं भाजीपाला, पण आता काय जाऊ द्या, जे असं नशिबात ते होणारच आहे. तर म्हणून म्हणलं तुम्हाला आपलं रोजचं जीवन असतं ते दाखवायचं का, कंटेंट आपला दररोजचाच आहे, जे आपण घरचं जीवन जसं आहे तसं. इकडं माझे मुलं खेळते तर बघा, जोळी करून बसले तर. आता गायांचा टाईम झाला, चारा पाणी करायचं गायांना पण.
आणि असाच पाऊस तीस तारखेपर्यंत आहे बहुतेक सांगतात. आणि तिथून पुढं माणसं निघणार आहे, <laughs> तळं होणार आहे, पूर येणार आहे. मागल्या दोन वर्षात आठवते का तुम्हाला, खूप मोठा पाऊस झालता, खूप पाऊस झालता. म्हणजे कोल्हापूरला, सांगलीला, अजून कुठं कुठं पूर आला होता, पूर एवढा पाऊस झाला होता, माणसांना त्यातून बाहेर काढायचं चाललं होतं, एवढा पाऊस झाला होता जोरात. हे आमचं घर आहे बघा, ते ढाबळं लावले आम्ही कडने, त्याला गहू आहे ना आतमध्ये, त्याच्यासाठी. आता ह्यांना कसं टाईमच भेट नाही, टाईम भेटला नाही, त्याच्यामुळं मग ते नेट वगैरे आणायचं होतं आणि ते तार असते ना ते पण आणायचे होते, पण ते आणणं काही झालं नाही. आमचा ट्रॅक्टर आहे, मला ट्रॅक्टरपाशी उभा राहावं, कारण असा मोबाईल धरून माझा हात दुखून येतो अहो <laughs> उशीर उशीर, कारण आता सवय लागली, पण तरी पण पाच मिनटं दोन मिनटं धरलं की तसं होते. तर म्हणून म्हणलं थांबावं इथे येऊन. आणि आता झाले आपला संध्याकाळचा टाईम, पटकन उरकायचं आपल्याला, गायांचं वगैरे बघायचं, परत पाऊस आला का नाही, लाईट गेली का नाही, सगळं कामच ओकेच होते. आणि महत्त्वाचं म्हणजे परत पोरांचा पण कालवा असतोय, त्याच्यामुळे उरकायचं. आता चाललंय कालवा बघा, खेळ चाललाय, त्यांना आता जेवायला घातलं मग अशी. आणि मग म्हटलं व्हिडिओ वगैरे काढावं, कारण ह्या वातावरणातच व्यवस्थित निघते ना, दिव दिवसभर कुठं आपल्याला टाईम तरी असतोय, दिवसभर कामं चालू असते सारखी, त्याच्यामुळे दिवसभर तर काय व्हिडिओ बनवायलाच होत नाही आहे. त्याच्यामुळे मग मी चार नंतरच बनवते, चार नंतर थोडासा टाईम भेटतो त्याच्यामध्ये बनवते. आणि थोडेसे पोरं पण जेवल्यानंतर थोडेसे शांत असतात, त्याच्यामुळे मग त्या शांततेच्या वातावरणात मग व्हिडिओ पण चांगलं निघतात. आणि मग सारखे रडापडी असले ना सा सोबत, ते मग व्हिडिओ व्हिडिओ वगैरे निघत नाही तर चांगलं, त्याच्यामुळं हो का आलंच इथं बसायला, जाऊ द्या काय असेल ते असेल. असं झालं आमच्या इकडं भरपूर पाऊस झाला, तुम्हाला दाखवते मी रानाकडनं साईडनं. हे बघा भरपूर पाऊस झाला रानात. इकडं बघा सगळं पिवळं पडून गेलं, जे काय असेल ते सगळं पिवळं, आणि इथं पूर्ण पाणी साठलं होतं सगळं. तर चला असा झालाय आमच्या इकडं पाऊस, तुमच्या इकडं कसा झालाय नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप पाऊस झालाय. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.